नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राजधानी दिल्ली, देशाच्या सामर्थ्याचं प्रतीक असलेला लाल किल्ला आणि त्याच्या अगदी जवळ काल संध्याकाळी घडलेला एक भीषण स्फोट. या घटनेने केवळ दिल्लीलाच नाही तर संपूर्ण देशाला हादरवून सोडले. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ एका I twenty कारमध्ये झालेल्या या स्फोटात आठहून अधिक निष्पाप नागरिक ठार झाले, तर गंभीर जखमींची संख्या चोवीस पेक्षा जास्त आहे. हा केवळ अपघात नव्हता, तर देशाच्या मध्यभागी घडवलेला एक संघटित, पूर्वनियोजित दहशतवादी हल्ला होता असा संशय व्यक्त केला जातोय. या स्फोटाच्या तपासामुळे व्हाईट कॉलर दहशतवाद्यांच्या एका अत्यंत धोकादायक नेटवर्कचा पर्दाफाश होऊ शकतो. या हल्ल्याची पाळेमुळे अगदी स्फोटाच्या काही तास आधी सुरू झालेल्या एका मोठ्या कारवाईशी जोडलेली आहेत. जम्मू काश्मीर आणि हरियाणा पोलिसांनी faridabad येथे दोन वेगवेगळ्या घरांवर धाडी टाकून एक आंतरराज्यीय दहशतवादी मॉड्यूल उद्ध्वस्त केलं. या मॉड्यूलमध्ये डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर यांसारख्या उच्च शिक्षित व्यावसायिकांचा समावेश होता. या कारणामुळेच याला व्हाईट कॉलर दहशतवादी नेटवर्क म्हटलं जातंय. faridabad येथील घरातून तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटके जप्त करण्यात आली. हा केवळ स्फोटकांचा साठा नव्हता, तर संपूर्ण दिल्ली किंवा एन सी आर ला हादरवून टाकण्याची क्षमता असलेला स्फोटकांचा डोंगर होता. यात प्रामुख्याने ammonium nitrate, potassium nitrate, timer, detonators, assault rifles आणि दारुगोळा होता. हा साठा जप्त होताच मॉड्यूलचे प्रमुख सदस्य, ज्यात डॉक्टर मुजम्मिल शकील आणि डॉक्टर आदिल राधर यांचा समावेश होता, यांना अटक झाली. यामुळे डॉक्टर उमर मोहम्मद घाबरला आणि पकडले जाण्याच्या भीतीने त्याने लाल किल्ल्याजवळ आत्मघातकी स्फोट घडवून आणला अशी प्राथमिक माहिती आहे. या स्फोटातील सर्वात गंभीर दुवा म्हणजे कारचं पुलवामा कनेक्शन. आता आपण पाहणार आहोत ही कार कुठून कुठपर्यंत गेली, ही कार कोणाकोणाच्या मालकीत होती ते आपण आता पाहणार आहोत. स्फोट झालेली I twenty car, जिचा नंबर प्लेट होती H R twenty six C E seven six seven four, ही बेकायदेशीर खरेदी विक्रीच्या साखळीतून दहशतवाद्यांपर्यंत पोहोचली होती. ही कार दोन हजार चौदा पासून चार ते पाच वेगवेगळ्या व्यक्तींना विकण्यात आली होती. सगळ्यात आधी सलमान नावाच्या व्यक्तीने अठरा मार्च दोन हजार चौदा ला ही कार विकत घेतली होती. त्यानंतर ती देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकण्यात आली. पुढे ही कार सोनूकडे गेली, अखेरीस तारिक यांच्यापर्यंत पोहोचली. या कार खरेदी विक्रीच्या व्यवहारात faridabadमधील एका कार डीलरचाही सहभाग असल्याचं उघड झालंय. या सर्व व्यवहारांमध्ये कारची मालकी अधिकृतपणे बदलली गेली नव्हती. तारिक यानेच ही कार डॉक्टर उमर मोहम्मदला दिली होती. पुलवामा हे नाव ऐकल्याबरोबर प्रत्येक भारतीयाच्या मनात दोन हजार एकोणीसच्या सी आर पी एफ ताफ्यावरील आत्मघातकी हल्ल्याची आठवण ताजी होते. या हल्ल्यातही स्फोटकांनी भरलेल्या कारचा उपयोग करण्यात आला होता. या पुलवामा कनेक्शनमुळे या हल्ल्यामागे सीमापार दहशतवादी संघटनांचं थेट नियोजन असल्याचा तपास यंत्रणांचा संशय अधिक बळावलाय.
हा व्हाईट कॉलर समूह थेट पाकिस्तान स्थित जैश ए मोहम्मदच्या संपर्कात होता हे उघड झालंय. या घटनेची गंभीरता ओळखून अनेक तपास यंत्रणांनी तात्काळ युद्ध पातळीवर तपास सुरू केलाय. यात Delhi police, N I A, N S G commando, intelligence bureau आणि विविध राज्यांच्या दहशतवाद विरोधी पथकांचा समावेश आहे. पोलिसांनी आतापर्यंत पन्नासहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासलेत. स्फोटक कार दुपारी एक वाजल्यापासून उत्तर दिल्लीतील काश्मीरी गेट, दरियागंज, सुनेरी मशीद आणि अखेरीस लाल किल्ल्याच्या आसपास फिरत असल्याचं फुटेजमधून स्पष्ट झालंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्फोटापूर्वी ही कार लाल किल्ल्याजवळील पार्किंगमध्ये तीन तासांहून अधिक काळ उभी होती. तीन वाजून एकोणीस मिनिटांनी आत आली आणि सुमारे साडेसहा वाजता बाहेर पडली. जवळपास एक मिनिटाच्या क्लिपमध्ये कार बदरपूर सीमेत प्रवेश करताना दिसते. एका चित्रात कार पार्किंगमध्ये प्रवेश करताना दिसत आहे, ज्यात संशयित आत्मघातकी बॉम्बरचा हात खिडकीवर आहे. दुसऱ्या चित्रात कारचा चालक दिसतोय, त्याने निळा आणि काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला दिसतोय. तिसऱ्या चित्रात कार राष्ट्रीय राजधानीतील एका व्यस्त रस्त्यावर दिसत आहे. विशेष म्हणजे कारच्या चाव्या या faridabadमधील रॉयल कार झोन या कंपनीच्या नावाची असलेली माहिती समोर आली आहे. चालक एकदाही कारमधून बाहेर पडलेला नाही. याचा अर्थ तो कोणाची तरी अंतिम सूचना किंवा गो अहेड सिग्नलची वाट पाहत होता असा कयास आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोहम्मद उमर हा लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळच्या पार्किंगमध्ये गाडी लावताना आणि तिथून गाडी काढताना दिसतोय. दिल्ली स्फोटासाठी जी गाडी वापरण्यात आली होती त्या गाडीचा ड्रायव्हर मोहम्मद उमर याचा जैश ए मोहम्मद संघटनेशी संबंध असल्याची माहिती समोर आली आहे. मोहम्मद उमर याच्या I twenty कारमध्ये स्फोटकं होती अशी माहिती सुरक्षा यंत्रणांनी दिली होती. मात्र पुलवामात राहणाऱ्या मोहम्मद उमर याच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळलाय. आमची कार आमच्या घराबाहेरच उभी आहे. आमची कार हरियाणा पासिंगची नव्हती. उमर हा पुलवामा येथे प्लंबिंगचं काम करतो. स्फोटासाठी वापरण्यात आलेली कार आमची नाही असे उमरच्या कुटुंबियांनी म्हटलंय. दिल्ली पोलिसांनी या घटनेत आता अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज ॲक्ट चे कलम सोळा आणि अठरा लागू केले आहेत. यू ए पी ए चे कलम सोळा हे दहशतवादी कृत्य सिद्ध करतं, तर कलम अठरा हे दहशतवादी कटात सामील असणाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी वापरलं जातं. यासोबतच स्फोटक पदार्थ कायद्याचे आणि खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीर पोलिसांनी तारिकला ताब्यात घेतलं असून अधिकृत तपशील लवकरच समोर येतील. स्फोटासाठी लाल किल्ल्याजवळील जागा निवडण्यामागे दहशतवाद्यांचा मोठा आणि दुहेरी उद्देश होता अशी शंका व्यक्त केली जाते. लाल किल्ला हे भारताच्या सामर्थ्याचं आणि इतिहासाचं प्रतीक आहे. अशा ठिकाणी हल्ला करून दहशतवादी शक्तींना देशात अस्थिरता निर्माण करायची होती. स्फोट झालेला परिसर म्हणजेच लाल किल्ला मेट्रो स्टेशन आणि जवळचं चांदणी चौक मार्केट हा दिल्लीतील सर्वात व्यस्त आणि गजबजलेला भाग आहे. संध्याकाळच्या वेळेत या भागात झालेला स्फोट जास्तीत जास्त मानवी हानी पोहोचवण्याच्या उद्देशाने करण्यात आला होता हे स्पष्ट आहे.
स्फोटामुळे सहा कार आणि अनेक रिक्षांचं मोठं नुकसान झालं. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर सुरक्षा यंत्रणांनी संपूर्ण दिल्लीत तसेच संपूर्ण मुंबईत व संपूर्ण देशात हाय अलर्ट जारी केलाय. दिल्ली स्फोटात आत्मघातकी हल्ला झाला असावा असा तपास यंत्रणांना संशय आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये काळा मास्क घातलेला एक व्यक्ती कारमध्ये दिसलाय, जो दहशतवादी मोहम्मद उमर असल्याचा अंदाज आहे. व्हाईट कॉलर दहशतवाद्यांचा हा उदय आणि अमोनियम नायट्रेट सारख्या स्फोटकांचा इतका मोठा साठा जप्त होणं हे सूचित करतं की दहशतवादी संघटना आता केवळ पारंपरिक मार्गांवर अवलंबून नाहीत, तर उच्च शिक्षित आणि व्यावसायिक पार्श्वभूमीच्या लोकांना हाताशी धरून ते देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि शांततेवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतायत. या स्फोटाची जबाबदारी अद्याप कोणीही घेतली नसली तरी या आंतरराज्यीय व्हाईट कॉलर नेटवर्कला पूर्णपणे उकळून टाकणं हेच आता तपास यंत्रणांसमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. दहशतवादाच्या या नवीन सुशिक्षित आणि धोकादायक चेहऱ्याचा पर्दाफाश करणं अत्यंत गरजेचं आहे. आता दिल्ली पोलिसांनी पुन्हा एकदा faridabad येथे सर्च मोहीम राबवली आहे. या घटनेचे सर्व तपशील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.